नमस्कार. मुंबई, महाराष्ट्र आणि भारतातील काही प्रमुख 20 घडामोडी पाहूया जलद गतीने. त्या अगोदर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ बघत आहात कमेंट करून नक्कीच सांगा. विदर्भात पावसाचा कहर. विदर्भातील अनेक जिल्ह्यांना मुसळधार पावसाने झोडपले आहे. बुलढाणा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यांमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली असून काही ठिकाणी जनजीवन विस्कळीत झाले आहे. पैनगंगा नदीला पूर. बुलढाणा जिल्ह्यातील पैनगंगा नदीला पूर आला आहे. नदीकाठच्या शेतात पाणी शिरल्याने सोयाबीन, हळद यांसारख्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. वाशिममध्ये वीज पुरवठा खंडित. वाशिम जिल्ह्यातील काही भागात मुसळधार पावसाने विद्युत वाहिनीचे खांब कोसळले असून गेल्या 24 तासांपासून वीज पुरवठा खंडित झाला आहे. पाणी पुरवठा आणि आरोग्य सेवांवरही याचा परिणाम झाला आहे. वर्धा जिल्ह्यातील सरूळ परिसरात यशोदा नदीला आलेल्या पुरामुळे शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली. नाशिकमध्ये गोदावरीला पूर. नाशिकमध्ये सलग 9व्या दिवशी गोदावरी नदीची पूर परिस्थिती कायम आहे. दुतोंड्या मारुतीच्या गुडघ्यापर्यंत पाणी आले असून रामकुंड आणि गोदाघाटाचा परिसर पुराच्या पाण्याखाली गेला आहे. पावसाची स्थिती आणि जनजीवन. मुंबई आणि आसपासच्या परिसरात मान्सूनचे चांगलाच जोर वाढला आहे. गेल्या 24 तासापासून सुरू झालेल्या सततधारा पावसामुळे अनेक सखल भागांमध्ये पाणी साचले आहे. हिंदमाता, किंग सर्कल, सायन आणि अंधेरी सबवे यांसारख्या नेहमीच पाणी तुंबणाऱ्या ठिकाणी पाणी भरल्यामुळे वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे. मुंबई महानगरपालिकेने BMC नागरिकांना सतर्क राहण्याचे आणि अनावश्यक घराबाहेर न पडण्याचे आवाहन केले आहे. हवामान खात्याने पुढील 24 तासात मुंबई आणि कोकण किनारपट्टीवरील मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. त्यामुळे प्रशासनाने बचाव कार्यासाठी आपली पथके सज्ज ठेवली आहेत. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर वाहतूक सुधारणा प्रकल्प. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरील वाढत्या वाहतूक कोंडीवर उपाय म्हणून महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ MSRDC नवीन सुधारणा प्रकल्पाची घोषणा केली आहे. या प्रकल्पात नवीन लेन जोडणे, अत्याधुनिक वाहतूक व्यवस्थापना प्रणाली बसवणे आणि काही आधुनिकीकरण करणे याचा समावेश आहे. यामुळे प्रवासाचा वेळ कमीत कमी होईल आणि अपघात कमी होतील अशी अपेक्षा आहे. हा प्रकल्प मुंबई आणि पुण्यादरम्यानचा प्रवास अधिक सुरक्षित आणि वेगवान बनवेल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच. राज्य निवडणूक आयोगाने महाराष्ट्रातील अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच घेण्याचे संकेत दिले आहेत. आगामी काही महिन्यात मुंबई, पुणे, नागपूर आणि औरंगाबादसह इतर मोठ्या शहरांमधील महानगरपालिका निवडणुका होण्याची शक्यता आहे. सर्व प्रमुख राजकीय पक्षांनी या निवडणुकीसाठी कंबर कसली असून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया लवकरच सुरू होईल अशी अपेक्षा आहे. या निवडणुका राज्याच्या राजकीय वर्तुळात मोठी उलथापालथ घडवून आणू शकतात.
सोने आणि चांदीचे भाव स्थिर. आज मुंबईतील सराफा बाजारात सोने आणि चांदीचे भाव स्थिर राहिले. आज 24 कॅरेट सोन्याचा भाव प्रति 10 ग्राम सुमारे 1 लाखाच्या जवळपास होता, तर चांदीचा भाव 1,07,000च्या जवळपास 1 किलो होता. जागतिक बाजारातील घडामोडी आणि स्थानिक मागणीतील समतोल यामुळे भावांमध्ये फारसा बदल दिसून आला नाही. सणासुदीच्या काळात मागणी वाढण्याची शक्यता असून यामुळे भावांमध्ये किरकोळ बदल दिसू शकतो. मात्र 2-3 दिवस झाले भावात थोडी घट दिसत आहे. महाराष्ट्रातील शेती, पावसाचे दुहेरी आव्हान. आज महाराष्ट्रात अनेक भागांमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतीसमोर दुहेरी आव्हान उभे राहिले आहे. एकीकडे वेळेवर झालेल्या पावसामुळे खरीप पिकांच्या पेरण्या वेगाने आल्या आहे, त्यामुळे शेतकरी आनंदित आहे. अनेक ठिकाणी भात, सोयाबीन आणि मका यांसारख्या पिकाची पेरणी जोरात सुरू असून चांगल्या हंगामाची आशा शेतकऱ्यांना आहे. जमिनीतील पाण्याची पातळी वाढल्याने आगामी काळात पिकांना पुरेसे पाणी मिळेल अशी अपेक्षा आहे. मात्र दुसरीकडे काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. नद्या आणि नाल्यांना पूर आल्याने अनेक शेतात पाणी शिरले आहे, ज्यामुळे पेरलेली पिके पाण्याखाली जाण्याची भीती आहे. विशेषतः कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पूर आणि भूस्खलन शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. काढणीला आलेल्या काही पिकांनाही अतिवृष्टीचा फटका बसला आहे. या अनपेक्षित अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे चिंतेत भर पडली आहे. सरकारने तातडीने नुकसानग्रस्त भागांचे पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत जाहीर करावी, अशी मागणी शेतकरी संघटनांकडून केली जात आहे. एकीकडे चांगल्या पावसाने आशा निर्माण केली असता दुसरीकडे अतिवृष्टीमुळे होणारे नुकसान शेतकऱ्यांसाठी एक मोठी समस्या बनली आहे. तर ह्या होत्या मित्रांनो मुंबई, महाराष्ट्र आणि भारतातील काही प्रमुख घडामोडी, ज्या मी तुम्हाला आज सांगितल्या. तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. रोज बातम्या पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील बातम्याच्या सत्रामध्ये.